नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे LIC colony Rudreshwar चौकापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये दुसऱ्या मजल्यावरती 1 BHK flat 650 square foot size असलेला विक्रीसाठी आलेला आहे. 27 लाख रुपये फायनल किंमत आहे. 90% लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. लवकरात लवकर संपर्क करा. फक्त एक महिन्याकरता एवढी किंमत आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करून मित्रांनो तुम्ही घेऊ शकता. जवळपास 23-24 लाखापर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला लोन उपलब्ध आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे नवीन फ्लॅट दुसऱ्या मजल्यावरती फक्त 27 लाख रुपये फायनल किंमत असलेला आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या laturpropertyadda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी तुम्हाला 90% लोन फॅसिलिटी अवेलेबल आहेत. 20 ते 22 लाखापर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी लोन मिळू शकतं. या ठिकाणी गॅलरी आहे, हॉल आहे, किचन हॉलला युटिलिटी आहे. समोरील बाजूला बघू शकते, खूप सुंदर असं इंटिरियर देखील त्या ठिकाणी केलेलं आहे. संपूर्ण POP आहे, हॉलला POP आहे. सेपरेट या ठिकाणी बघू शकता हे बेसिन आहे. बेसिनच्या अगदी बाजूला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. समोरील बाजूला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे, तुम्ही पाहताय. आणि या बाजूला किचन रूम आहे. किचनला देखील व्हेंटिलेशन आहे. फुल व्हेंटिलेशन असलेला नवीन 1 BHK flat 650 square foot असलेला आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. ज्यांना कुणाला 3-4 लाख रुपये कॅश देऊन उर्वरित लोन करून प्रॉपर्टी खरेदी करायचं असेल, मित्रांनो भाडं घालण्यापेक्षा तुम्हाला हे फ्लॅट कधीही परवडू शकतो. कारण SBI बँकेचं जर लोन केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला 20-22 लाखाच्या लोनवर तुम्हाला 17-18 हजार रुपये त्या हप्ता येऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला हे